आपण बहुतांश वेळेस हे वाक्य ऐकलेलं आहे की घर नामक कंपनी चालवणं म्हणजे एखाद्या कॉर्पोरेट जॉबपेक्षा काही कमी नव्हे. फरक फक्त इतकाच आहे की कॉर्पोरेट सेक्टरमध्ये प्रत्येक कामासाठी वेगवेगळी व्यक्ती असते, पण एक homemaker म्हणून आपल्याला इथे CEO, manager, accountant, cleaner हे सगळे जे रोल आहेत ते आपल्यालाच करायचे असतात. याच्यामध्ये आपण काय करतो ना, नेहमी स्मार्ट बनण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपल्याला एक स्मार्ट homemakerची उपाधी हवी असते आणि त्यामध्ये आपली खूप तारांबळ उडते. पण मला कुठेतरी असं वाटतं की smart homemaker बनण्यापेक्षा आपण जर आनंदी homemaker बनू तर किती बरं नाही का? जी काही आपण कामं करतो, जर त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस आपण स्मार्टनेस किंवा परफेक्शन जर शोधण्याचा प्रयत्न केला तर कुठेतरी काही वेळानंतर हे जे काम आहे ना ते नकोसं वाटतं. मग जर समजा आपण आनंदाने जर ही कामं केली तर नक्कीच आपण एक स्मार्ट homemakerसुद्धा आपोआपच बनू. ते एक homemaker म्हणून काही गोष्टी मला कळलेल्या आहेत, मी विचार केला तर तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये नक्कीच तुमची जी रोजची कामं आहेत ती तुम्ही आनंदाने कराल आणि एक स्मार्ट homemakerसुद्धा नक्कीच बनाल. नमस्कार, मी अक्षता Marathi Homemakerमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती मी होम मेकिंग आणि पॅरेंटिंग संबंधित व्हिडिओ शेअर करत असते. आजचा व्हिडिओ पहा, जर आवडला तर इतरही कंटेंट पहा आणि जर का चॅनलमधला कंटेंट आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे टाईम मॅनेजमेंट. हा खरं तर खूप मोठा टॉपिक आहे आणि यासंबंधित आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओसुद्धा शेअर केलेले आहेत. पण थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याकडे करण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी असतात आणि खूप साऱ्या गोष्टी आपण मेंदू साठवून ठेवू शकत नाही. याने आपला मेंदू तर थकतोच, पण त्याची क्रिएटिव्हिटीसुद्धा कमी होते. म्हणून काय करायचं, एक छोटीशी डायरी स्वतःकडे मेंटेन ठेवायची. पण प्रत्येक वेळेस कसं असतं ना की आपण किचनमध्ये एखादं काम करत असू, कारण जास्तीत जास्त वेळ आपल्या किचनमध्येच जातो. मग एखादं जर काम आठवलं, मग ते येऊन बेडरूममध्ये पुन्हा ती डायरी शोधा, त्यामध्ये नोट डाऊन करा, यामध्ये खूप वेळ जातो आणि त्याच्यामध्ये कधी कधी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण विसरूनसुद्धा जातो. मग काय करायचं, फ्रीजवरती अशा प्रकारे एखादा मॅग्नेटिक बोर्ड लावायचा. याने काम तुमचं खूप सोपं होईल. एखादी गोष्ट जर तुम्हाला आठवली की एखादा टास्क आपल्याला करायचा आहे, ते पटकन त्यावरती लिहून ठेवायचं, ते कधी करायचं, त्याची वेळ वगैरे लिहून ठेवायची. जर समजा तुम्ही वीकली मील प्लॅनिंग करत असेल किंवा 2 दिवस जरी तुम्ही जेवणामध्ये काय बनवणार असतील, तो जर मेन्यू तुम्हाला ठरवायचा असेल तर तुम्ही याच्यावरती लिहू शकता. त्याचसोबत किचनमधले एखादं ग्रॉसरी आयटम जर संपलं तर तुम्ही पटकन इथे नोट डाऊन करू शकता. म्हणजे महिन्याअखेरीस जेव्हा तुम्ही किराणा मालाचं सामान भरता त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक डबा, प्रत्येक शेल्फ ढुंढाळायची गरज लागत नाही.
लिस्ट ऑलरेडी रेडी असते, फक्त त्याचा एक फोटो क्लिक करायचा किंवा ती पटापट नोट डाऊन करायची. याने खूपच तुमचं काम सोपं होईल. जर तुमच्याकडे नसेल ना तर एकदा हा ऑर्डर करा किंवा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही छोटीशी एक डायरीसुद्धा तुम्ही फ्रीजवरती ठेवू शकता किंवा एखादा कागदसुद्धा तुम्ही फ्रीजवरती लावून ठेवू शकता जर तुम्हाला हे परचेस नसेल करायचं. पण याने काम खूप सोपं होतं. टाईम मॅनेजमेंटसोबतच मनी मॅनेजमेंट करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. महिन्याच्या शेवटी आपला पगार कुठे गेला, सेव्हिंग झालीच नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर कुठेतरी आपल्याला महिन्याचं बजेट लिहून ठेवणं खूप गरजेचं आहे. यासाठी तुम्ही एक छोटीशी नोटबुक ठेवू शकता. आजकाल तर मोबाईलमध्ये ॲप्ससुद्धा आहेत, पण मला नोटबुक जास्त कन्व्हिनियंट वाटते आणि त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला थोडासा कंटाळा येतो. आपल्याला असं वाटते काय तो प्रत्येक गोष्टीचा हिशोब लिहायचा 5-5 रुपयाचा, 10-10 रुपयाचा. पण एकदा फक्त करून बघा. ते केल्यानंतर महिन्याच्या शेवटी आपण किती वायफळ खर्च केलेला आहे ना ते आपल्या लक्षात येतं. UPI किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन हे वापरायला खूपच कन्व्हिनियंट असतं, पण त्याने ना कधीकधी आपल्याला पैशाचा हिशोबसुद्धा कळत नाही. आपल्या प्रत्येकाच्याच मोबाईलमध्ये 2पेक्षा जास्त शॉपिंग ॲप असतात आणि आजकाल तर सतत ऑफर चालू असतात, प्रत्येक फेस्टिव्ह ऑफर असते आणि आपल्याला असं वाटतं की ऑफरमध्ये आपण शॉपिंग करतो म्हणजे आपण खूपच पैशाची बचत करतो. पण ॲक्च्युअलमध्ये ऑफर नेहमीच चांगल्या असतात, पण फक्त तेव्हाच जेव्हा आपल्याला खरोखर त्या वस्तूंची गरज असते. आजकाल आपण सोशल मीडियावरती नेहमीच असतो आणि प्रत्येकाचं एस्थेटिक घर बघून आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे सुद्धा ही वस्तू असायला पाहिजे आणि आपण पटकन ती वस्तू खरेदी करतो आणि नंतर आपल्याला रिअलाईज होते खरं तर या वस्तूसाठी आपल्या घरामध्ये जागाच नाही आहे किंवा ही वस्तू आपल्या घरामध्ये तितकी चांगली दिसत नाही जेवढी ती दुसऱ्याच्या घरामध्ये दिसते. त्याच्यामुळे एखादी वस्तू खरेदी करताना भले ती कितीही लहान असू दे किंवा मोठी असू दे, पण सर्वात आधी विचार करा की खरोखर त्या गोष्टीची गरज आहे का. नाहीतर मग कधी कधी काय होतं, एखादी वस्तू आपल्या घरामधली शोभा वाढवण्याच्या ऐवजी उगाचच जागा अडवून घेते. त्यामुळे मला असं वाटते की कुठेतरी किचनमध्ये शक्यतो जास्तीत जास्त जुन्या गोष्टींचा पुनर्वापर करण्याचा प्रयत्न करा. आपल्या घरामध्ये काचेच्या बरण्या वगैरे असतो, कधी कधी चांगल्या प्लास्टिकच्या सुद्धा बरण्या असतात ज्याचा आपण रियूज करू शकतो. तर मग नवीन वस्तू घेण्या अगोदर आधी घरामध्ये एकदा नजर फिरवा की एखादी वस्तू जी आहे ती खरोखर मला पुन्हा वापरता येईल का. याने फक्त आपण पैशाचीच बचत नाही करत तर पर्यावरण संवर्धनातही मदत करतो. बहुतांश वेळी घरातल्या स्त्रीची मनस्थिती कशी आहे यावर घरातील वातावरण अवलंबून असते. जर तक्रारीपेक्षा आपण प्रत्येक गोष्टींचे आभार मानायला सुरुवात केली तर नक्कीच आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहील. मला माहिती आहे की नेहमीच असं शक्य होत नाही, पण जास्तीत जास्त वेळी जर आपण असे केले तर नक्कीच त्याचा सकारात्मक परिणाम घरातील वातावरणावरती दिसून येतो. स्वतःची किंवा घरातील इतर व्यक्तींची तुलना इतरांसोबत करणं सर्वात आधी तर बंद करा. मला माहिती आहे की कळत नकळत अशा भरपूर गोष्टी आपल्याकडून घडतात. जरी आपण एक homemaker म्हणून विचार केला ना, अरे मी तर घराच्या बाहेर जातच नाही, माझा जास्त फ्रेंड सर्कल नाही आहे, मला कोणासोबत गॉसिप करायला आवडत नाही, मी बिल्डिंगमध्ये बायकांसोबत अजिबात गप्पा मारायला जात नाही, मी भलं आणि माझं घर भलं.
पण खरं सांगू का तुम्हाला, तुम्ही जर कधी विचार केला तर आपण विचार करतो की चला माझं काम झालं, मी आता मोबाईल स्क्रोल करते. पण खरं तर या छोट्याशा मोबाईलमध्ये आपल्याला पूर्ण जगाचा जो दृष्टिकोन आहे ना तो दिसून येतो आणि तिथूनच आपण कम्पेअर करायला सुरुवात करतो. आपल्याला सगळ्यांना समजायला पाहिजे की इंस्टाग्रामवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती म्हणा, जी सगळी दुनिया असते ना ती फक्त एक आभासी दुनिया असते आणि त्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या चांगल्याच दाखवल्या जातात आणि कोणाचीच लाईफ 100% परफेक्ट नसते. त्याच्यामुळे कुठेतरी कळत नकळत आपण काही गोष्टींची तुलना करायला सुरुवात करतो. कधीतरी घरामध्ये मुलांनी जर हेल्प केली, मिस्टरांनी काही सामान एक्स्ट्रा आणलं तुम्ही न सांगता, जरी तुम्हाला एखाद्या गोष्टीची हेल्प आवडली असेल किंवा तुम्हाला न सांगता ती केलेली आहे जी तुमच्यासाठी तुम्हाला वाटते की उपयोगाची नाही आहे, तरीसुद्धा त्यांचे आभार माना, त्याने त्यांनासुद्धा बरं वाटेल. आपल्याला कधीकधी या गोष्टीची जाणीवसुद्धा होत नाही की एखादी गोष्ट जी आपल्याला अशीच मिळालेली आहे ना ती कोणाची तरी खूप मोठी गरज आहे आणि किती जणं त्या गोष्टींसाठी किंवा त्या वस्तूसाठी आतुरलेले असतात. त्याच्यामुळे तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत ना त्याच्याबद्दल ग्रॅटिट्यूड किंवा कृतज्ञता व्यक्त करायला शिका आणि नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगला आणि सकारात्मक परिणाम दिसून येईल. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की स्वतःसाठी वेळ काढा. नो मॅटर तुम्ही कितीही बिझी असाल, तुम्ही वर्किंग असाल, तुम्ही homemaker असाल, तुमची लहान मुलं असतील, घरामध्ये इतरही जबाबदारी असतील, पण स्वतःसाठी वेळ काढा आणि स्वतःला जी कामं आवडतात ना ती करा. आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत ना त्यांच्यासोबत क्वालिटी टाईम स्पेंड करा. बहुतांश वेळेस असं होतं की आपण homemaker असतो आणि आपल्याला असं वाटतं की दिवसाचे 24 तास मी माझ्या घरालाच देते, पण यामध्ये आपण कधी विचार केलेला आहे की आपण आपल्या मुलांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करतो का? आपण सतत आपल्या कामामध्येच बिझी असतो. त्याच्यामुळे मुलं जेव्हा तुमच्याकडे समोरून येतात ना की मम्मा मला तुझ्यासोबत खेळायचं आहे किंवा मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, तर कितीही महत्त्वाची तुमची कामं असतील ना ती थोडीशी बाजूला ठेवा आणि त्यांच्यासोबत वेळ काढा. जर त्यावेळेस शक्य नसेल तर त्यांना प्रॉमिस करा की बाबा माझं हे काम आटपल्यानंतर मी तुझ्यासोबत वेळ काढेल आणि त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करा. कारण मुलांसोबतचे हे क्षण असतात ना, मी तुम्हाला नेहमी सांगते, हे कधी मिळत नाही आपल्याला पुन्हा. आणि जेव्हा आपल्याला रिअलाईज होतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते, तेव्हा मुलांसाठी आपल्याकडे वेळ नसतो. त्याच्यामुळे मुलांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करा. ज्या गोष्टी तुम्हाला करायला आवडतात ना त्या करा. छान छान पुस्तकं वाचा. एखादा कोर्स जर तुम्हाला वाटत असेल का मी केला नाही आहे माझ्या घरच्या जबाबदारीमुळे आणि जर तुम्हाला आता वेळ असेल तर तो करा. आजकाल तर तुम्हाला फिजिकलीसुद्धा जाऊन ते करण्याची गरज नाही, ऑनलाईनसुद्धा असे भरपूर सारे कोर्सेस आहेत, ते करा. एखादी कला शिका ज्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर I hope आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले मुद्दे तुम्हाला पटले असतील. या व्यतिरिक्त तुमचे काय अनुभव आहेत ना ते नक्की कमेंटद्वारे शेअर करा, ज्याचा फायदा मला आणि आपल्या इतर मैत्रिणींनासुद्धा होईल. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.